Khanapur तालुक्यातील सुळेगाळी गावाजवळ आज सकाळी विजेचा धक्का बसून दोन हत्ती दगावल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात तसेच वन विभागात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणपती गुरव यांच्या शेतात सौर कुंपण बसवण्यात आले होते. मात्र एस्कॉमच्या वीज तारा तुटून त्या कुंपणावर पडल्याने त्यामध्ये अतिरिक्त वीज प्रवाह सुरू झाला. त्याचवेळी मुक्त संचार करणारे दोन हत्ती या शेतात घुसण्याचा प्रयत्न करत असताना विजेच्या धक्क्याने जागीच मृत्युमुखी पडले. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी दाखल झाल्यानंतर पंचनामा करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असल्याचे वन अधिकाऱ्यांनी सांगितले. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून वीज वाहिन्या सुरक्षिततेबाबत तसेच वन्यजीवांच्या संरक्षणासाठी योग्य ती उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. Khanapur आणि Joida तालुक्याच्या सीमेवर गेल्या अनेक महिन्यापासून हत्तीने धुमाकूळ घातल्यानं शेतकरी विरुद्ध हत्ती असा संघर्ष सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. मात्र आज सकाळी Khanapur तालुक्यातील सुळेगाळी येथे विजेचा स्पर्श होऊन दोन हत्तींचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आल्यानं आता हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या हत्तींचा मृत्यू नेमका कशा पद्धतीने झाला याबाबत अद्याप वन विभागाच्या अधिकाऱ्यांना स्पष्ट केलेलं नाही. त्या संदर्भात ते सध्या विविध हेतूने विविध दृष्टिकोनातून या घटनेचा तपास करीत आहे.